नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Manikrao Thackeray यांच्या प्रचारार्थ दिग्रस शहरात पाच ठिकाणी सभेचे आयोजन. आज दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव ठाकरे यांच्या प्रचारार्थ दिग्रस शहरात पाच ठिकाणी सभेचे आयोजन केले आहे. सायंकाळी पाच वाजता डॉक्टर उपाध्याय यांच्या घराजवळ शास्त्रीनगर येथे, सहा वाजता के टी जाधव विठ्ठल नगर यांच्या घराजवळ, सायंकाळी सात वाजता आर्णी नाका, सायंकाळी आठ वाजता दुर्गादेवी मंदिर छत्रपती संभाजी महाराज नगर व रात्री नऊ वाजता बुटले विद्यालय देवनगर समोर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेला खासदार संजय देशमुख, माणिकराव ठाकरे, पवन जयस्वाल, जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे व माजी आमदार ख्वाजा बेग उपस्थित राहणार आहेत. दिग्रस शहरातील मतदारांनी या सभेला उपस्थित राहण्याचे आवाहन महाविकास आघाडीने केले आहे. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.